नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण मुंबई उच्च न्यायालय अंतर्गत नागपूर खंडपीठ यामध्ये स्वयंपाकी या पदाची भरती निघालेली होती, तर याबाबतचीच महत्त्वपूर्ण अपडेट पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीशी प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर मुंबई उच्च न्यायालय नागपूर खंडपीठ नागपूर यामध्ये एकूण 2 जागेसाठी स्वयंपाकी या पदाची भरती निघालेली होती. तर मित्रांनो, जर तुम्ही यासाठी अर्ज भरलेला असेल तर आता याची यादी लावण्यात आलेली आहे. जे विद्यार्थी प्रॅक्टिकलसाठी पात्र झालेले आहे ते संपूर्ण यादी मित्रांनो या ठिकाणी जाहीर झालेली आहे आणि केव्हा तुमचं प्रॅक्टिकल होणार आहे याचा पण दिनांक जाहीर करण्यात आलेला आहे. मित्रांनो, काही विद्यार्थ्यांचे अर्ज या ठिकाणी रिजेक्ट केलेले आहे, ते का करण्यात आलेलं आहे त्याचा पण कारण मित्रांनो या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. तर पहा संपूर्ण माहिती कशा प्रकारची आहे. तर बघा मित्रांनो, मुंबई उच्च न्यायालय नागपूर खंडपीठ नागपूर 30 ऑक्टोबरला ही भरती निघालेली होती स्वयंपाकी आणि याचे 2 जागा होत्या मित्रांनो. ठीक आहे, जर तुम्ही यासाठी अर्ज भरला असेल तर आता याची यादी लावण्यात आलेली आहे. तर बघा मित्रांनो, आता तुमची प्रॅक्टिकल होणार आहे 30 गुणासाठी आणि यासाठी निवड यादी लावण्यात आलेली आहे. तर बघा संपूर्ण निवड यादी कशा प्रकारची आहे. तर बघा मित्रांनो, लिस्ट 1, तर यामध्ये एकूण 21 विद्यार्थ्याची नियुक्ती केलेली आहे. लक्षात ठेवायचं, 21 विद्यार्थ्याची निवड केलेली आहे आणि तुमची जी चाचणी होणार आहे ते 13 फरवरीला घेतल्या जाणार आहे सकाळी 8 वाजतापासून. लक्षात ठेवायचं, 13 फरवरी सकाळी 8 वाजतापासून तुमची चाचणी या ठिकाणी घेतल्या जाणार आहे. लक्षात ठेवायचं, सीट नंबर दिलेला आहे NC1 ते NC 11, 13 February सकाळी 8 वाजतापासून. ठीक आहे, नाव तुम्ही चेक करून घ्यायचे, याच्यात तुमचं नाव आलेलं आहे का. तर NC 12 ते NC 21 यांची चाचणी होणार आहे 14 फरवरीला सकाळी 8 वाजतापासून. ठीक आहे, जे पहिली विद्यार्थी आहे त्यांची 13 फरवरीला होणार आहे आणि जे नंतरचे विद्यार्थी आहे 12 ते 21 वाले जे विद्यार्थी आहेत त्यांची 14 फरवरीला प्रॅक्टिकल घेतल्या जाणार आहे, कुकिंग टेस्ट घेतल्या जाणार आहे. ठीक आहे मित्रांनो, संपूर्ण यादी व्यवस्थित चेक करून घ्यायची. तुमची जी चाचणी होणार आहे ते High Court of Bombay Nagpur bench Civil Lines Nagpur या ठिकाणी होणार आहे. Gate number 1 practical cooking test. ठीक आहे, तर या ठिकाणी दिलेल्या तारखेवर व्यवस्थित चाललं जायचं. 13 आणि 14 फरवरीला तुमची प्रॅक्टिकल टेस्ट घेतल्या जाणार आहे. आणि ओळख पटवण्यासाठी तुम्हाला आधार कार्ड, इलेक्शन कार्ड किंवा पॅन कार्ड किंवा ड्रायव्हिंग लायसन यापैकी एक डॉक्युमेंट ओरिजिनल सोबत घेऊन जायचं. ठीक आहे, जर नावामध्ये बदल असेल तर तुम्ही मॅरेज सर्टिफिकेट सोबत घेऊन जायचं किंवा गॅझेट ऑफिसरचं एक सर्टिफिकेट घेऊन जायचं. आणि तुमचे जे ॲडमिट कार्ड आहे मित्रांनो ते तुम्हाला स्पीड पोस्ट किंवा ईमेलद्वारे प्राप्त होईल जाईल. ठीक आहे, तुमचे तर तुम्हाला पाठवलेले आहे म्हणते ॲडमिट कार्ड तुमचे स्पीड पोस्टने किंवा ईमेल पण आपला चेक करायचा. तर संपूर्ण माहिती या ठिकाणी दिलेली आहे, व्यवस्थित चेक करून घ्यायची. मराठीमध्ये पण तुम्हाला माहिती दिलेली आहे, वाचून घ्यायची.
दिलेली आहे. लिस्ट बीमध्ये ज्या विद्यार्थ्याचे अर्ज या ठिकाणी उशिरा पोहोचलेले आहे त्यांची यादी आहे मित्रांनो. ज्या विद्यार्थ्याचे अर्ज पत्त्यावर उशिरा पोहोचलेले आहे यादी या ठिकाणी लावण्यात आलेली आहे. आणि जर तुमचं नाव या यादीमध्ये असेल तर तुम्ही या ठिकाणी निवेदन पाठवू शकता. म्हणजे 6 फरवरीपर्यंत आपले निवेदन मित्रांनो या ठिकाणी पाठवायचे आहे तुम्हाला. ठीक आहे, जर तुम्हाला यामध्ये काही आक्षेप घ्यायचा असेल, काही निवेदन द्यायचं असेल तर अर्ज का नाकारले म्हणून तर 7 दिवसाच्या आत तुम्ही निवेदन संबंधित पत्त्यावर पाठवायचे. आणि ज्या विद्यार्थ्याचे अर्ज रिजेक्ट केलेले आहे 262 विद्यार्थी, त्यांची पण मित्रांनो यादी या ठिकाणी लावण्यात आलेली आहे. व्यवस्थित चेक करून घ्यायची. ठीक आहे, संपूर्ण यादी दिलेली आहे, संपूर्ण यादी व्यवस्थित चेक करून घ्यायची. आणि जर तुम्हाला यामध्ये निवेदन द्यायचं असेल तर तुम्ही आपले निवेदन 7 दिवसाच्या आत या ठिकाणी पाठवू शकता. ठीक आहे, लेखी स्वरूपात आपले निवेदन पाठवायचे स्पीड पोस्टने किंवा रजिस्टर पोस्टानेच.
मित्रांनो, जर तुम्ही यासाठी अर्ज भरलेला असेल आणि तुमचं नाव पहिल्या 21मध्ये असेल तर तुमचे 13 आणि 14 फरवरीला प्रॅक्टिकल टेस्ट घेतल्या जाणार आहे आणि यासाठी तुम्हाला प्रवेशपत्र पण स्पीड पोस्टद्वारे पाठवण्यात आलेलं आहे. तसेच तुम्ही आपला ईमेल पण चेक करायचा. आणि जर तुमचं नाव रिजेक्ट लिस्टमध्ये असेल तर तुम्हाला त्या ठिकाणी निवेदन पण पाठवता येणार आहे की तुमचा अर्ज या ठिकाणी का रिजेक्ट केला म्हणून, त्यासाठी तुम्ही निवेदन पण या ठिकाणी पाठवू शकता. तर तुमचा अर्ज या ठिकाणी रिजेक्ट न करता तुमचा अर्ज या ठिकाणी स्वीकारा म्हणून यासाठी तुम्ही 6 फरवरीपर्यंत निवेदन पण पाठवू शकता. संपूर्ण यादी जी आहे खाली साईड दिसत आहे, यावर तुम्ही पाहू शकता किंवा आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं, त्यावर पण तुम्हाला संपूर्ण PDF मिळून जाईल. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन. ठीक आहे मित्रांनो, व्हिडिओ महत्त्वाचा होता, शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.